नमस्कार, सर्व आरोग्य सेविका यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमच्या फायद्याचं एक या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आपल्या सगळ्या महिलांना माहीत आहे की भंडारा जिल्ह्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये GNM आणि BSc Nursing यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल किंवा नाही याची सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे आणि ते अपडेट घेऊन या ठिकाणी मी आलेलं आहे. नुकतंच 26 तारखेला म्हणजे कालच्या तारखेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तसंच कोणत्या जिल्ह्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच इतर अशा भरपूर गोष्टी या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पहिले पाहायचा आहे. सगळ्यात पहिले तुमचं सिलेक्शन झालं आहे त्याबद्दल सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मात्र तुमच्यापैकी काही महिलांना दुःखद गोष्ट या ठिकाणी होऊ नये म्हणून मी डॉक्युमेंटसाठी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तर या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच तुमच्यापैकी ज्या महिलांचं सिलेक्शन झालं नसेल अशा महिलांनी टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण की GNM ज्यांचं आणि BSc झालेला अशांसाठी स्टाफ नर्स या पदाच्या जाहिराती येत आहेत. तुम्ही त्या पदाची तयारी करू शकता. OOAcademyचे आजपर्यंत जवळपास 2500 आरोग्य सेविका म्हणून या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अशा सगळ्या 2500 महिलांचा आपण जो कार्यक्रम आहे तो 15 सप्टेंबर रोजी या ठिकाणी घेणार आहे पुण्याला. सगळ्यांना तुम्हाला प्रत्येकाला यायचं आहे. सगळ्यांनी मला आपापले फोटो आणि तुमचे पत्ते मला पाठवायचं आहे, जेणेकरून मी तुमच्या घरी पत्रिका किंवा जे काय असेल बाकीच्या गोष्टी त्या तुम्हाला पाठवून देऊ शकेल. सगळ्यांनी आपलं नाव, आपला जिल्हा आणि आपला पत्ता मला पाठवायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे की त्या दिवशी काय झालं आणि काय काय समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी BSc Nursing आणि GNM केलेलं आहे अशा सगळ्यांचे डॉक्युमेंट्स चेक झालेले आहेत. काय झालेलं आहे, अशा सर्वांचे डॉक्युमेंट्स चेक झालेले आहेत, म्हणजे त्यांना बाहेर काढलेलं नाही आणि हे होणार सुद्धा नव्हतं. हे मला याची खात्री अगोदरच होती. मी सांगितलं होतं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, याच्यासाठी सांगितलं होतं कारण की ज्या महिला पास झालेल्या आहेत, उदाहरणार्थ 200 जागा आहेत तर 200 पैकी एकतर 150 लोकच पास झाले आणि या 150 पैकी 75% लोक, 75 लोक जवळपास BSc आणि GNM झालेले आहेत. जर या ठिकाणी हे 150 पास झालेले आहेत, 50 जागा तसे शिल्लक राहिलेल्या आहेत, 70 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आणि ते 150 पैकी जर फक्त ANM घेतले असतील तर मग ते त्या जाहिरातीच्या 30% जागा भरल्या जाणार होत्या. म्हणून या ठिकाणी ते जे हे लोक होते, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणारे अधिकारी होते, त्यांनासुद्धा कन्फ्युजन होतं की GNM यांना घ्यायचं आहे का नाही, BSc नर्सिंगवाल्यांना घ्यायचं होतं का नाही. परंतु त्यांच्याकडे सुद्धा कुठलाही असा परफेक्ट GR नव्हता. तो GR नसल्यामुळे या ठिकाणी काय झालेलं आहे की सर्वांचे डॉक्युमेंट चेक झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला ही अतिशय आनंदाची बातमी आहे. ही आनंदाची बातमी पाहिल्याबद्दल सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण की अजून बाकीच्या लोकांचं या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे आणि आपली GNMसाठीची नवीन बॅच आता जे ANM झाले असतील त्यांना स्टाफ नर्ससाठी नवीन बढती, नवीन पद, नवीन पगार जास्त अशी जाहिरात येणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहायचं आहे जे आणि ती बॅच आपण या ठिकाणी सुरू करत आहेत. लक्षात ठेवा, अभ्यास कोणी थांबवायचा नाही. तुमच्यापैकी बऱ्याच महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे सगळ्यांचं, त्यांनी ग्रॅज्युएशन चालू ठेवा, कारण की तुम्हाला सिनियरिटीसाठी किंवा मोठ्या पदासाठी जेवढं जास्त शिक्षण असेल तेवढं तुमचं त्या ठिकाणी सिनियरिटी आणि तुमचं पद वाढत असते. तर अशा तऱ्हेने मी इथं जास्त काही वेळ घेत नाही. तसंच माझी इच्छा आहे की ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत किंवा ज्या जागेमध्ये इतर लोक पास झाले मात्र त्यांच्या कॅटेगरीच्या जागा कमी आहेत, बऱ्याच कॅटेगरीच्या जागा उपलब्ध नाही आहेत, तर अशा जागा इतर विद्यार्थ्यांकरता वळवण्यात याव्या असं या ठिकाणी बोलण्यासाठी मी कदाचित उद्या परवा दिवशी आरोग्यमंत्री यांना जर मला वेळ दिला तर भेटण्यासाठी नक्की जाणार आहे. त्यामुळे सुद्धा आपण व्हिडिओला लाईक करायचा आणि तुमच्यापैकी कोण कोण येणार आहे त्यांनी सुद्धा मला सांगायचं आहे. तर येथे मी थांबतो. सगळ्यांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. सगळ्यांनी जर त्या ठिकाणी तुमचं GNM ANMचं जे आहे रजिस्ट्रेशन जर केलं नसेल तर सगळ्यांनी रजिस्ट्रेशन रिन्यू करा आणि जर रिन्यू केलं असेल तर त्याची पावतीसोबत घेऊन जा, अन्यथा तुमचं सिलेक्शन कॅन्सल होऊ शकतं. ओके, thank you, धन्यवाद.